हरे कृष्ण. सर्व भावी भक्तांचं आज स्वागत आहे. आज चार जून दोन हजार चोवीस आणि आज आपल्याला डॉक्टर ब्रिजेश यतींद्र जोशी पुन्हा एकदा एक छान प्रवचन देणार आहेत. श्रील वृन्दावन दास ठाकूर यांचा आज आविर्भाव दिवस आहे, त्याच्यासाठी तर आपण अ, सर्वांनी छानपणे ऐकावं आणि आपल्याला काय शिकवण दिली आहे अ, वृंदावन दास ठाकूर प्रभूजींनी, अ, स्वामीजींनी, ते आपण ऐकूया. हरे कृष्ण, दंडवत प्रणाम. आपलं स्वागत आहे प्रभूजी.
हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. हरे कृष्णा. तर आज श्रील वृन्दावनदास ठाकूर यांचा महिमा आज आपण श्रवण करणार आहोत. तीन तारखेला वैष्णव कॅलेंडर नुसार कालच्या दिवशी त्यांचा आविर्भाव दिवस होता, तर त्यांच्याबद्दलची आज माहिती माहिती आपण इकडे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्रील वृन्दावनदास ठाकूर यांची जी आई होती ती आई ही श्रीवास पंडित यांची ती भाची आणि तिचं नाव होतं नारायणी देवी. आणि वृन्दावनदास ठाकूर यांनी श्री चैतन्य भागवत मध्ये आपल्या आईला श्री गौर सुंदर म्हणजे श्री चैतन्य महाप्रभू यांचा स्नेहपूर्ण अनुग्रह कसा प्राप्त झाला त्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. नारायणी देवी या महाप्रभूजींच्या जे काही अ ते प्रसाद घेत असेल त्यांचं उच्चिष्ट त्यांना प्राप्त झालं. म्हणजे काय, तर त्यांचं जे काही आपण म्हणतो ना पुष्ट जे असतं ते प्राप्त झालं आणि ते प्राप्त झाल्यामुळे त्या जरी त्या पात्रतेच्या नव्हत्या तरीही त्यांना त्या पद्धतीचं उच्चिष्ट प्राप्त झालं आणि त्यांच्यावरती दया प्राप्त झाली होती. तर या दयेचा जो परिणाम होता तो परिणाम म्हणून श्रील वृन्दावनदास ठाकूर यांचं जे जीवन आहे ते जीवन आणि त्यांचा जो आत्मा होता तो श्रील गौर नित्यानंद हे होते. आणि ह्याच जे उच्चिष्ट प्राप्त झालं होतं म्हणून त्यांचा जन्म त्या मातेच्या गर्भातून झाला होता असं वर्णन त्यांनी तिकडे केलेलं आहे. आस्थागायत त्यांच्या वडिलांचं नाव हे समोर आलेलं नाहीये. असं मानलं जातं की त्या श्री नारायणी देवी ज्या होत्या त्यांचा विवाह हा कुमार हट्ट इथे झाला होता. कोणाशी झाला होता याच्याबाबतची नोंद आढळत नाहीये. मात्र त्यांच्या गर्भामध्ये जे मूल होतं त्याच वेळेला त्या विधवा झाल्या होत्या आणि त्यांचे पती हे अकाली मृत्यूने गेल्यामुळे त्यांची परिस्थिती ही फार हालाकीची होती, दरिद्र्याची त्यांची परिस्थिती होती. आणि <clears throat> त्यांनी श्री वासुदेव दत्त ठाकूर यांच्या घरी त्यांनी आश्रय घेतला होता आणि त्यांच्या घरी त्या नित्य नियमाने घर कामामध्ये त्या मदत करत होत्या. आणि तिथे वृंदावन दास यांनी स्वतःचा अभ्यास, स्वतःचं शिक्षण सुरू केलं होतं. श्री चैतन्य भागवताच्या प्रस्तावनेमध्ये श्री भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी असं नमूद केलेलं आहे की नारायणी देवी यांनी आपल्या मुलाचं पालन पोषण श्री मालिनी देवी यांच्या वडिलांच्या घरी केलं, जिथे त्यांनी आश्रय घेतला होता. महाप्रभूजींनी जेव्हा संन्यास घेतला तेव्हा त्याच्यानंतर चार वर्षांनी वृंदावन दासांचा जन्म झाला होता. आणि जेव्हा महाप्रभू यांनी या जगाचा निरोप घेतला होता, जेव्हा त्यांनी शरीर ठेवलं होतं, तेव्हा त्यांचं वय हे वीस वर्षापेक्षा जास्त नव्हतं. त्यांना श्री नित्यानंद प्रभू यांनी दीक्षा दिली होती आणि श्री नित्यानंदांनी स्वीकार केलेले असे ते शेवटचे असे शिष्य होते. ते श्री जान्हवा मातेसोबत खेतुरी येथील महामहोत्सवाला गेले होते. श्री कृष्णराज कविराज गोस्वामी यांनी वृंदावन दास ठाकूर यांना श्री चैतन्य महाप्रभूजींच्या लीलांचा वेद व्यास म्हणून गौरवित केलेला आहे. भगवंताच्या करमणुकीचं जे वर्णन होतं ते वेद व्यासांनी श्रीमद भागवतामध्ये केलेलं आहे. आणि वृंदावन दास हे श्री चैतन्य यांच्या लीलांचे वेदव्यास आहेत. त्यांनी चैतन्य मंगलची देखील रचना केलेली आहे आणि ती ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी कोणतीही वेळ बघितली जात नाही आणि त्यापासून कोणतीही जी अशुभ जर अशी घडी असेल किंवा वेळ असेल त्या वेळेचा नाश होतो असं तिकडे नमूद केलेलं आहे. चैतन्य आणि निताईंचा महिमा श्रीमद भागवतामध्ये विस्तारलेल्या भक्ती सेवेच्या निष्कर्मांचं सार आणि भगवंताच्या भक्तीच्या म्हणजेच कृष्ण भक्तीच्या निष्कर्षांच्या मर्यादा समजून घेता याव्यात म्हणून आणि त्याच पद्धतीने मानव जातीच्या उन्नतीसाठी त्यांनी हे महान साहित्य रच रचलेलं आहे. असं महान कार्य करणं, असं महान साहित्य रचणं मनुष्याला अकल्पनीय नाही. म्हणून आपण समजू शकतो की श्री चैतन्य स्वतः त्यांच्या मुखाद्वारे बोलत आहेत.
ज्यांनी आपल्याला सर्व जगाचा उद्धार करेल असं शास्त्र आपल्याला दिलं आहे आणि त्या महान व्यक्तीच्या चरणी माझे मी कोटी कोटी प्रणाम अर्पण करतोय. तर वृंदावनदास ठाकूर यांचं जे काही वास्तव्य होतं तिथे आजच्या मितीला श्री श्री गौर निताई यांच्या पूजनीय विग्रहांचं अजून देखील वास्तव्य आहे. आणि जर तिथे पोचायचं असेल तर नवद्वीपवरून आपल्याला बसनी देनूर येथे आपल्याला पोहोचता येतं. तर ही होती श्रील वृन्दावन दास ठाकूर यांची यांच्याबद्दलची माहिती आणि त्यांच्या या माहितीवरून आपल्याला एक लक्षात येईल की त्यांनी आपल्यासाठी किती फार मोलाचं असं कार्य करून ठेवलेलं आहे. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्ण प्रभूजी. पुनश्च एकदा आपण खूप छान माहिती दिली वृंदावन दास ठाकूर महाराजांबद्दल. तर आपण सांगितलं की कसे ते त्यांचा जो आत्मा होता तो नित्यानंद प्रभूजींचाच होता. तर हे ऍक्च्युली अशा अशा खूप माहिती आम्हाला नेहमी देत जा आणि याचं सगळ्यांचं आपण नीटपणे संचय करतोय, प्रॉपर एका प्लेलिस्टमध्ये ठेवतोय आणि वारंवार त्यांना आपल्याला ऐकायला मिळावं ही सगळ्यांची इच्छा. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. आजचं प्रवचन इथेच थांबूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण हरे.
His Divine Grace A C Bhaktivedanta Swami Srila Prabhupada की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समवेत भक्त वृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय आणि भक्ती.